भाई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
नवापूरच्या जनतेने मला भरभरून आशीर्वाद द्यावा हीच या रॅलीचा उद्देश, विश्वास बडोगे. कार्यसम्राट माजी आमदार शरददादा गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य आशीर्वाद रॅली उत्साहात संपन्न झाली. नवापूर नगरपालिका क्षेत्रातील सर्व सन्माननीय मतदार बांधव भगिनींना सप्रेम नमस्कार. नवापूर नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार श्री विश्वासभाऊ भीमराव बडोगे यांच्या आशीर्वाद मिरवणुकीत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. आज दिनांक वीस रोजी विश्वासभाऊ बडोगे यांनी महाकालचे दर्शन घेऊन रॅलीची शुभ सुरुवात केली. ढोलताशांच्या गजरात आणि जयघोषात ही मिरवणूक नवापूरच्या दिशेने निघाली. या रॅलीमधून विश्वासभाऊंनी जनतेसमोर मनापासून एकच संदेश ठेवला, ही रॅली तुमच्यासाठीच काढली आहे, मला भरभरून आशीर्वाद द्या आणि विजयी करा. रॅलीत तेवीस नगरसेवक उत्साहाने सहभागी होते. क्रमांक तेवीस जनतेचा एकच नारा, विश्वास भाऊ तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत, अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेले. नवापूर गेटपासून रॅलीची पुढील वाटचाल सुरू झाली. हेमलताताईंच्या पुष्पहाराने स्वागत करून मिरवणूक पुढे सरकली. मुख्य रस्त्याने बसस्टँड परिसर गाठत सहभागींचा उत्साह ओसंडून वाहत होता. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणूक मुख्य बाजारपेठेतून पुढे सरकली. गांधी पुतळ्यास अभिवादन करून रॅलीने पुढील मार्गक्रमण केले. नवापूरच्या प्रत्येक रस्त्यावरून ही आशीर्वाद रॅली ऐक्य, उमेद आणि जनसमर्थनाचा संदेश देत पुढे सरकत राहिली. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.